मिरजेत एम्स हॉस्पिटलसाठी पुढाकार घ्या, मिरज सुधार समितीचं शरद पवारांना साकडं. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरचं मिरज शहर हे वैद्यकीय पंढरी म्हणून याचा लौकिक आहे. मिरज सांगली परिसरात अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेलं सुमारे 400 हॉस्पिटल्स आहेत. शिवाय मिरज रेल्वे जंक्शन, अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर कवलापूर इथलं विमानतळाबरोबरच अन्य दळणवळण साधनसामुग्री उपलब्ध असल्यानं मिरजेत एम्स हॉस्पिटल होण्यासाठी पुढाकार घेण्याची मागणी मिरज सुधार समितीनं माजी केंद्रीय मंत्री ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे केली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार हे सांगली जिल्हा दौऱ्यावर आले असता शुक्रवारी सकाळी सांगली इथं मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, उपाध्यक्ष नरेश सातपुते, मनसूर शेख, संतोष झेडगे, राजेंद्र झेंडे, राकेश तामगावे या सदस्यांनी त्यांची भेट घेतली. त्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे, मिरज हे मेडिकल हब असल्यानं इथं एम्स हॉस्पिटल होऊ शकतं. याबाबत जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील यांनी लोकसभेत प्रश्न उपस्थित केला आहे. यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेतला तर महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरच्या मिरजेत एम्स हॉस्पिटल होणं शक्य आहे. यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पुढाकार घेण्यासाठी मिरज सुधार समितीच्या वतीनं पवार यांना साकडं घालण्यात आलं.
ते माजी केंद्रीय मंत्री माननीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांची आज मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी त्यांची सांगली येथे भेट घेतली. त्यांना आम्ही एक विनंती केली की मिरज हे मेडिकल हब म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील बहुसंख्य रुग्ण मिरजेत येतात. मिरजेमध्ये, मिरज आणि सांगलीमध्ये सुमारे 450हून अधिक मल्टीपर्पज हॉस्पिटल, मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आहेत. या संदर्भात मिरजेत मिशन हॉस्पिटल असेल, भारतीय हॉस्पिटल असेल किंवा शासकीय रुग्णालय असेल, यांच्या जोडीला एक एम्स हॉस्पिटल मिरज शहरामध्ये सुरू करा अशी आज आम्ही त्यांना विनंती केली. याचप्रमाणे हा विषय माननीय खासदार विशालदादा पाटील यांनी लोकसभेमध्ये हा विषयसुद्धा मांडलेला आहे की मिरजेमध्ये एम्स हॉस्पिटलची स्थापना व्हावी. याच अनुषंगाने आज मिरज सुधार समितीच्या वतीनं माननीय पवारसाहेबांना विनंती केली की आपण मिरजेमध्ये एम्स हॉस्पिटल होण्यासंदर्भात आपण पुढाकार घ्यावा म्हणून. माननीय पवारसाहेबांनी या संदर्भात निश्चितच आरोग्य विभागाशी, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाशी या संदर्भात चर्चा करण्याचे आश्वासन त्यांनी मिरज सुधार समिती शिष्टमंडळाला दिलेलं आहे.